प्रशांत मनोहर शिंगणवाड, राहणार भानेगाव, तालुका हदगाव, जिल्हा नांदेड येथील ग्रामपंचायत तथा शिक्षण समिती सदस्य असून माझ्या गावात गेल्या चार महिन्यापासून मुख्याध्यापक नाही आहे, तरी आम्ही सात ते आठ वेळेस निवेदन दिलेले आहे. आज आमचा साखळी उपोषणाचा तिसरा दिवस आहे, तरी प्रशासनातील कोणत्याही व्यक्तीने आजपर्यंत येऊन आमची दखल घेतली नाही. आणि आमच्या गावाचं आपण व्हिडिओमध्ये बघू शकता की शेतकऱ्याचं नुकसान तर शंभर टक्के झालेलंच आहे, पण आमच्या शाळेचं बी शंभर टक्के नुकसान होण्याच्या याच्यात दिसत आहे. तरी आमची एक प्रशासनाला विनंती आहे की आमची तात्काळ आम्हाला या शाळेच्या प्रकरणामध्ये शिक्षक देऊन मागील चार वर्ष चार महिन्याखाली जे शाळा सुरळीत आमची चालू होती त्याचप्रमाणे आमची आम्हाला तात्काळ शिक्षक आणि मुख्याध्यापक देऊन आम्हाला आमच्या लेकराला न्याय भेटावा अशी आमची सर्वांची इच्छा आहे. आणि आम्हाला येणाऱ्या उद्याच्या तारखेमध्ये काय निर्णय आहे ते प्रशासनाने घ्यावे, नाही तर आमचा येणारा जे आमचा मार्ग असेल ते अतिशय आक्रमक असेल, हे प्रशासनाने दखल घेऊन आम्हाला तात्काळ न्याय द्यावा.